नमस्कार, आमच्या Happy House मध्ये आपले पुन्हा एकदा नव्या व्हिडिओसोबत स्वागत. तर आता लवकरच दिवाळी येत आहे आणि ह्या दिवाळीच्या निमित्ताने बनवलेल्या दुसऱ्या व्लॉगमध्ये आपले मनापासून स्वागत. आज आपण आलेलो आहोत वैशालीताईंच्या घरी, वैशाली म्हात्रे. आणि दिवाळी लवकरच येत आहे, त्यानिमित्ताने त्या आपल्याला काही फराळाच्या पदार्थ बनवून दाखवणार आहेत. त्याचबरोबर आपण त्यांची ओळख जाणून घेणार आहोत. ताई, आमच्या Happy House मध्ये तुमचे स्वागत.
नमस्कार. नमस्कार, मी वैशाली संजय म्हात्रे, राहणार चोबारे. आमचं हरिओम नावाने कॅटरिंग आहे. मी जेवणाच्या ऑर्डर घेते, तशा दिवाळीचा फराळ, आता दिवाळी येते, दिवाळीच्या फराळाची सुद्धा ऑर्डर घेते. लाडू, करंजी, चिवडा, शंकरपाळी, चकली, रवा लाडू, बेसन लाडू अशा प्रकारच्या मी ऑर्डर करते. Happy House च्या मॅडम आज माझ्याकडे आलेल्या आहेत आणि त्यांना मी शंकरपाळी करून दाखवणार आहे. आणि Happy House च्या सर्व प्रेक्षकांना माझ्या दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद. वैशालीताई, दिवाळी लवकरच आता म्हणजे अगदी 3-4 दिवस राहिलेत आपल्या दिवाळीला, तर दिवाळीविषयी तुम्ही काय माहिती देऊ शकाल आमच्या प्रेक्षकांना?
वसुबारसीपासून दिवाळी चालू होते. धनतेरस, लक्ष्मीपूजन, त्याच्यानंतर येते पाडवा आणि भाऊबीज.
तुम्ही काय दिवाळीविषयी थोडीशी माहिती द्या आपल्या प्रेक्षकांना.
दिवाळी हा हिंदू धर्मातील एक सर्वात मोठा सण मानला जातो. मला तरी वाटते हा सण भारतभर साजरा केला जातो आणि संपूर्ण भारत, महाराष्ट्र दिवाळी ह्या नावाने सगळेच खुश असतात. दिवाळी येणार म्हणजे नवीन कपडे, नवीन सगळं, नवीन फराळ, खाऊ, ह्या सगळ्या गोष्टी आल्या. त्याच्यानंतर येतो तो नवऱ्याचा बोनस, त्याला तर बायका अतिशय खुश असतात. दिवाळी आली म्हणजे घराच्या साफसफाईपासून सुरुवात होते. त्यानिमित्ताने संपूर्ण घर हे स्वच्छ केलं जातं. त्याच्यानंतर आमचा एक दिवाळीच्या 8 दिवस अगोदर आठवंडा म्हणून प्रकार असतो. त्या दिवशी आम्ही घराच्या भोवती, संपूर्ण घराभोवती रांगोळ्या टाकतो. इथूनच आमची खरी दिवाळी ही चालू होते. आणि नंतर येते आपली रोषणाई, म्हणजे लाईट्स, कंदील, त्याच्यानंतर फटाक्यांची आतिषबाजी आणि त्याच्यानंतर मुलांचे कपडे नवीन आणि येणारे पाहुणे, त्यांचं स्वागत. ह्याच्यामध्येच आपला वेळ अगदी कसा दिवाळीचे आमचे 5 दिवस कसे जातात आनंदात ते आम्हाला कळत नाही.
बरोबर, म्हणजे आता मी जरी कॅथलिक असली तरी माझ्या मुलांना मी अजूनही मोठे झाले तरी पण फटाके वाजल्याशिवाय दिवाळी आली हे सांगूच शकत नाही आपण.
कळत नाही.
म्हणजे त्यांना अजून फटाक्याची ती सगळी रोषणाई आणि फटाक्याची आतषबाजी केली म्हणजे थोडंसं मन अगदी प्रसन्न होते.
रोषणाई, बरोबर बरोबर बरोबर.
तर आपण ताईंसोबत आता आपण किचनमध्ये जाणार आहोत. ताई आपल्याला काही फराळाच्या काही गोडधोड वस्तू पदार्थ बनवून दाखवत आहेत, ते आपण पाहणार आहोत.
हा मी 1 किलो मैदा घेतलेला आहे.
ह्याच्यात चवीनुसार मीठ येणार.
ताई आपल्याला शंकरपाळ्या कशा बनवायच्या ते दाखवणार आहेत आणि त्यांचा कसं कॅटरिंगचा व्यवसाय असल्यामुळे त्यांचे जास्तीचं प्रमाण आहे. आजच्या दिवसाला त्यांना 15 किलो शंकरपाळ्याची ऑर्डर आहे. जस्ट ते आपल्याला सांगतायत काय काय टाकतायत ते. त्यांनी वेलची पावडर टाकलेली आहे I think.
ही वेलची पावडर टाकली
अगोदर 1 किलो मैदा, चवीनुसार मीठ, आता त्यांनी वेलची पावडर.
आणि हे माझं वाटीचं प्रमाण आहे. हे 1 किलो मैद्याला मी जवळजवळ 2.5 वाटी साखर घेणार आहे.
1 किलो मैद्याला.
हां, ती वाटून घेतात साखर, पिठी साखर थोडक्यात म्हणजे वाटली तर चांगली.
ओके. पिठी साखर.
पिठी साखरेत गठ्ठे असतात ना, म्हणून मिक्सरला वाटायची.
जाऊ साईडला.
2.5 वाटी झालं. त्याच्यामध्ये थोडंसं मिक्स केल्यानंतर व्हॅनिला एसेन्स टाकते, म्हणजे थोडासा आणखी खाताना जो तोंडात फ्लेवर आहे ना तो छान येतो.
ओके. ताई खूप नावाजलेले आहेत. जर तुम्हाला क्रिसमस, दिवाळी किंवा इतर वेळेला सणासुदीला कुठल्याही पदार्थांची ऑर्डर द्यायची असतील तर तुम्ही ताईंशी कॉन्टॅक्ट करू शकता. मी स्क्रीनवरती ताईंचा नंबर तुमच्याबरोबर शेअर करणार आहे.
हे इसेन्सचे काही थेंब.
ताई आता हां, व्हॅनिला इसेन्स. मग तुम्ही कुठल्याही फ्लेवरचं आपण घेतलं तरी चालेल.
हो चालतं, असं वेलची फ्लेवर वगैरे, पण व्हॅनिलाचा एक वास असतो ना तो तोंडामध्ये छान वाटतो, म्हणून मी हेच घेते.
हां, बरोबर. तूप घेतलेलं आहे त्यांनी. आता ताई किती वाटे आपण घेणार आहोत?
तूप घेतलेलं आहे, अडीच वाटी तूप घेणार आहे मी हे.
ओके. आता बघा, तुम्हाला जर घरी मोजकंच बनवायचं असेल तर त्याप्रमाणे तुम्ही क्वांटिटी घेऊ शकता.
तर त्याप्रमाणे बनवा. हां, 2.5 वाटी म्हणजे जवळजवळ हे 200 ग्रॅम तूप आहे आणि 200 ग्रॅम साखर आहे 1 किलोला.
ओके. 1 किलो प्रमाणे 200 ग्रॅम साखर, 200 ग्रॅम तूप.
सगळं मिक्स करून घ्यायचं.
ओके.
ते तूप त्याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे. हे तूप याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, सगळं अगदी पिठाला पूर्णपणे लागलं पाहिजे. मी एकजीव करून घेतलंय तूप, साखर आणि मैदा. त्याच्यामध्ये वेलची पावडर, मीठ आणि थोडंसं वासाकरता व्हॅनिला एसेन्स टाकलेलं आहे आणि हे सगळं मिक्स करून घेतलं आहे. आता ह्याच्यामध्ये मळण्याकरता पाणी घालणार, जसं लागेल त्याप्रमाणे मी पाणी घालते. ह्याच्यामध्ये साखर असल्या कारणाने थोडंसं पाणी आपल्याला म्हणजे बेतानेच घालावं लागते, कारण मग साखरेला पण पाणी सुटतं ना, म्हणून.
पाणी सुटतं, बरोबर.
म्हणजे एकदम नरम झाल्यानंतर आपल्याला शंकरपाळ्या तर लाटता येणार नाही.
काही जण शंकरपाळ्याचं पीठ मळताना त्यात रवा टाकतात, तर रवा कसं काय, तुम्हाला काय वाटतं, योग्य आहे?
ॲक्च्युली काय माहिती आहे का, ही रेसिपी माझ्या सासूबाईंची आहे.
ओके.
हो, त्याच्यामुळे त्या तसंच करत होते. मी कधी रवा टाकून केली नाही आजपर्यंत.
अच्छा, एका साईडला थोडं थोडं पाणी टाकून मळतायत.
हो, मग हो.
जेवढा आपण जास्त मळणार तेवढा शंकरपाळ्या खुसखुशीत होणार.
खुशीत होणार. आता हे मळून झाल्यानंतर हे अशा प्रकारे मळून झालेलं आहे पीठ आणि अशा ह्याच्यामध्ये हे मळलं जाते.
अशी कन्सिस्टन्सी हवी आहे आपल्याला.
कन्सिस्टन्सी हवी. आणि हे मळल्यानंतर मी जवळजवळ 10 मिनिटाला झाकून ठेवणार.
ओके, थोडंसं फुलणार ते.
हां, फुलणार ते.
आपण बेकिंग पावडर वगैरे नाही टाकत ना?
नाही टाकत बेकिंग पावडर किंवा सोडा हा प्रकार नाही टाकत. तो म्हणजे पोटाला जरासा आपल्याला, हां, आणि त्याच्याने काय एवढं हे नाही होत.
सगळ्यांनाच चालत नाही,
पण तुम्ही जेवढं पीठ मळणार तेवढं पीठ तुमचं छान होणार. शंकरपाळीचं पीठ व्यवस्थित मळून झालेलं आहे. आता हे 10 मिनिटाकरता त्याला मी झाकून ठेवणार आहे आणि नंतर ह्याच्या शंकरपाळ्या तुम्ही अर्धा तास तरी ठेवलं तरी अतिउत्तम, पण कमीत कमी 10 मिनिटं तरी बाजूला ते ठेवायला हां हां.
तेवढं फुलणार ते, बरोबर. आता आपण तिथे शंकरपाळ्याचं पीठ 10 मिनिटासाठी तसंच ठेवून दिलेलं आहे. आता आपण पुढे जाऊया. मागील व्हिडिओमध्ये आपण 3 दिवसाविषयी, दिवाळीच्या 3 दिवसाविषयी माहिती जाणून घेतलेली आहे. ताईंनी सांगितल्याप्रमाणे चौथा दिवस हा पाडवा म्हणजेच प्रतिपदा. तर ताई, त्या दिवसाचं महत्त्व काय आहे?
बलिप्रतिपदेच्या दिवशी सर्वात प्रथम आम्ही आमचं संपूर्ण घर झाडून एका टोपलीमध्ये तो कचरा गोळा करून आम्ही बळी काढतो. त्याच्यानंतर आम्ही पहिल्या दिवशी जी पानमोडी केलेली असते ती करंजी, त्याच्यावर एक दिवा ठेवून आमच्या घराला असा ओवाळून तो आम्ही बळी काढून सकाळी पहाटे रस्त्यावर नेऊन ठेवतो. त्याच्यानंतर आल्यानंतर आंघोळी होतात. आमच्या अंगणामध्ये आंघोळ केली जाते. चिरोटं म्हणजे ते पायाखाली फोडून सुगंधी उटणं लावून आंघोळ केली जाते. आणि त्यानंतर आरती होते आमची, म्हणजे नवऱ्याला किंवा मुलांना ओवाळलं जातं, ती ओवाळणी होते. नंतर गोड जेवण, जसा वार असेल त्याप्रमाणे आम्ही आमचा हा पाडवा साजरा करतो.
नंतर आपला पाचवा दिवस भाऊबीज.
भाऊबीज. भाऊबीज हा तर सर्वात आनंदाचा दिवस असतो, कारण प्रत्येक स्त्रीला आनंद असतो का आपला भाऊ आपल्याकडे येणार.
ओके.
हां, म्हणून ते बहिणी कशा आनंदी असतात. मग त्या दिवशीही भाऊ हा बहिणीकडे जातो, बहीण भावाला ओवाळते आणि मग काय आपलं वस्तूंची देवाणघेवाण होते. कोण पैसे देतात, कोण वस्तू देतं.
आणि भावाकरता काय बनवायचं त्या दिवशी खायला, हा एक बहिणींच्या डोक्यात विचार असतो. कारण सगळेच काही जेवायला थांबत नाही, त्यांना चार ठिकाणी जायचं असतं, त्याच्यामुळे ते त्या लगबगीत असतात. मग काहीतरी असं स्पेशल एक मेनू बनवायचा, तिखट, गोड खाऊन कंटाळलेले असतात दिवाळी, त्याच्यामुळे तिखट काहीतरी बनवायचं. समोसे बनवायचे, चिकन पॅटीस बनवायचे, किंवा म्हणजे जसा वार असेल त्याप्रमाणे सर्व बनवतो. आमचं कसं उपवासाचे पण वार असतात आणि हे पण असतात, त्याप्रमाणे आम्ही बनवतो, हां, डिसाईड करतो.
बरोबर, जो वार येईल त्याप्रमाणे मग ते मेनू डिसाईड करतात तुम्ही. म्हणजे भावाला आल्यानंतर आनंदाने आणि खुशीने हे करायचं असतं.
हां, खुशीने. हां, आणि त्या दिवशी ते आम्ही आमची टोपी वगैरे घालून सगळेजण अगदी छानपैकी वेशभूषेमध्ये हो साजरा करतो.
ओके, आपलं म्हणजे पारंपरिक वेशभूषेमध्ये आपण तो सण साजरा करतो. ताईंशी बोलल्यानंतर ताईंनी मला सांगितलं की ताई MA शिकलेले आहेत आणि तरी पण जवळजवळ 20 वर्षापासून त्या ह्या कॅटरिंगचा बिझनेस सांभाळत आहेत. तर ताई, तुमचा हा प्रवास कसा सुरू झाला थोडक्यात सांगा जरा.
हा प्रवास एका म्हणतात ना, परिस्थिती सगळं करायला भाग पडते, त्याप्रमाणे हा प्रवास माझा सुरू झाला. ह्या प्रवासामध्ये तेव्हा माझी सासू, माझ्या दोन काकसासवा ह्या आम्ही मिळून थोडं चालू केलं थोड्या प्रमाणात आणि हळूहळू वाढत गेलं. त्याच्यामध्ये माझे मिस्टर माझ्या पूर्णपणे पाठीशी उभे आहेत, त्याच्यामुळे मी हा बिझनेस सांभाळू शकते किंवा करू शकते. आज दिवाळीची माझी जवळजवळ 20 किलो चिवडा होतो, 25 किलो शंकरपाळी होते. सर्व पॅकिंग हे माझे मिस्टरच करतात. आणि आमच्या ऑर्डर्स असल्यानंतर सामान आणणं डीमार्टमधनं, प्रिन्समधनं, हे सगळं मिस्टरच बघतात. होळीला जाऊन भाजी आणणं.
एखाद्या यशस्वी पुरुषामागे जसं आपण म्हणतो की स्त्रीचा हात आहे, तसंच एखाद्या यशस्वी स्त्रीच्या मागेही पुरुषाचा हात असेल तर नक्कीच ती यशस्वी होणार आहे, हे ताईंनी सिद्ध करून दाखवलेलं आहे. आता आपण किचनकडे जाऊया आणि शंकरपाळ्या बनवूया.
10-15 मिनटं पीठ असंच ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर त्याच्यातला एवढा एवढा असा गोळा घेऊन त्याची आपण चपाती लाटणार आहोत थोडक्यात. आता ही चपाती लाटताना आपल्याला गरज वाटली तरच आपण तेल घ्यायचं त्याला. न ना कधी कधी लाटते, कधी कधी घ्यावं लागतं, कारण नाहीतर ती अशी फोल्ड होते ना.
ओके, म्हणजे सुकं पीठ नाही घेत तुम्ही?
सुकं पीठ नाही घेत, कारण मग सुकं पीठ काय होतं, तेलामध्ये सगळं ते करपलं जातं.
ओके, काहीतरी नवीन आयडिया मिळाली, कारण आपण जनरली सुकं पीठ लावतो चपाती चिकटत असेल तर.
नाही, चपातीला
आता ताईने तेल पण इथे गरम करायला मांडलेलं आहे.
जरा माझं जोरात आहे ना. ही जेवढी पातळ लाटता येईल तेवढी पातळ लाटून घ्यायची.
अच्छा,
अशा प्रकारे ही पुरी लाटून, चपाती लाटून घेतलेली आहे मी. जेवढी पातळ लाटता येईल तेवढी पातळ लाटली तर शंकरपाळ्या ह्या आपल्याला कुरकुरीत खायला मिळतात. त्याप्रमाणे त्या अशा कापून घेतो आम्ही.
आज तुम्ही साधारण किती किलोपर्यंतचं शंकरपाळ्या बनवणार आहात ताई?
आज मी 5 ते 6 किलोच्या बनवणार.
मग तुम्ही एकट्याच बनवतायत की सोबत कोण आहे?
नाही, माझ्या जोडीला एक येते, एक ताई येतात.
म्हणजे मदतनीस आहेत तुमच्याकडे?
हो हो, मदतनीस आहेत. तर हे म्हणजे बाजूचं काढून घ्यायचं, म्हणजे ते जरासं जाड असतं लाटलेलं वगैरे, त्या द्यायच्या असतात लोकांना, त्याच्यामुळे त्या व्यवस्थित असं सगळं हे काढून घ्यायचं. आणि हे असं
हे असं काढून टाकलं तुम्ही तर चिकटणार नाही?
नाही, तेल व्यवस्थित तापलेलं आहे. याच्यामध्ये आता ह्या शंकरपाळ्या सोडायच्या आहेत.
अच्छा, असंच टाकलं तरी अगदी आपोआप सुटतायत का?
हो, सुटतात त्या आपोआप. थोड्याच नंतर आपण हे फिरवतो ना चमचा.
सुटले आता हळूहळू. फ्राय होता होताच किती सुगंध सुटलेला आहे ते.
आता ह्या शंकरपाळ्या होत आल्या आहेत. तुम्ही बघता त्याचा हा कलर असा झालेला आहे, golden brown कलर आलेला आहे.
golden brown colour आलेला आहे.
आता हे आम्ही काढून घेणार.
छान फुलल्यात अगदी. फ्रेंड्स, तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. आणि आता दिवाळी आहे, जर कोणाला शंकरपाळ्याची रेसिपी हवी असेल त्यांनी पाहू शकता. हा व्हिडिओ शेअर करा.
खूप असं तळताना मोठा गॅसच ठेवा,
हां,
म्हणजे बारीक गॅसवरती त्याचं हे व्हायला नको म्हणून.
ताई, जर तुम्हाला ऑर्डर द्यायची असेल, आता तुम्ही सांगता की तुमचे दिवाळीचे ऑर्डर फुल झालेले आहेत, पण जर क्रिसमसला किंवा इतर सणासुदीला, लग्न कार्याला वगैरे कुठल्याही जेवणाचे वगैरे ऑर्डर्स जर द्यायचे असतील,
ओके. 8 दिवस अगोदर तरी ऑर्डर द्यायला पाहिजे.
ओके,
आता जर मोठी ऑर्डर असेल 500 लोकांची, 1000 लोकांची, तर महिनाभर अगोदर मला पण पूर्ण तयारी करावी लागते ना.
हां, म्हणजे महिना दीड महिना अगोदर तुम्हाला जेवणाचे वगैरे ऑर्डर द्यायचे असतात.
हो, ऑर्डर द्यावी लागतात. आता आमच्याकडल्या लग्नांच्या ऑर्डरी आता नोव्हेंबर डिसेंबरच्या ह्या मला ऑगस्ट जून महिन्यामध्ये आल्या.
आलेले आहेत, कारण ते मसाले वगैरे सगळं तुम्हाला प्रिपेअर करावं लागत असेल.
ओके. हो, आणि हे मसाल्यापासून मी स्वतः तयार करते.
ओके
घरी मी स्वतः मसाला तयार करते आणि मी हा आमचा भंडारी मसाला म्हणून विकते सुद्धा. माझ्या ऑर्डरला जे जेवणामध्ये मसाले लागते ते मी स्वतः मसाला बनवते. हा आमचा भंडारी घरगुती मसाला आहे. शिवाय हा मसाला कुणाला हवा असेल तर मी तो विकते सुद्धा.
ओके, म्हणजे जर कोणाला हवं असेल ताईंशी कॉन्टॅक्ट करू शकता.
असेल तर तो कॉन्टॅक्ट करून घेतात.
तर अशा प्रकारे आपल्या ह्या शंकरपाळ्या रेडी झालेल्या आहेत आणि ताईने दिवाळीच्या आधीच आपल्याला फराळासाठी बोलावलेलं आहे. तर आता आपण ह्याची टेस्ट जाणून घेणार आहोत. खरंच खुसखुशीत आहेत ताई, छान, फार छान. तर परत एकदा जर आपण आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आपणही आपल्या घरी शंकरपाळ्या बनवून घ्या, बघा कशा वाटतात त्या. खूप छान टेस्ट आहे, खूप छान रेसिपी आहे. हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि ताईचा नंबर मी पुन्हा डिस्क्रिप्शनमध्ये टाकणार आहे, स्क्रीनवर टाकणार आहे, त्यांचं कार्ड मी आपल्यासोबत शेअर करणार आहे, तुम्ही जरूर त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. Thank you.